समोर येते आहे. नाशिक महानगरपालिका, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, नाशिक जलसंपदा विभाग इथे 1999 नंतर मुकादम मिस्त्री बिगारी बोगस डिग्री, ITIचे सर्टिफिकेट याबाबत प्रशासनाकडे गोपनीय माहिती प्राप्ततेनुसार वरिष्ठ स्तरावरून चौकशी. आयुष्यमान भारत कार्ड, अभय हेल्थ कार्ड नोंदणी तसेच बांधकाम कामगार योजना या योजनेसाठी लागणारे कागदपत्र फायदे खालीलप्रमाणे. शिक्षण अनुदान, अपघात आणि मृत्यू विमा आणि आरोग्य सहाय्य पेन्शन योजना, मुलांसाठी शिष्यवृत्ती योजनेसाठी मागील 12 वर्ष महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं आहे. काही वर्ष 18 ते 60 वयोगटातील कामगार यासाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, वयाचा पुरावा प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, बँक पासबुक, 3 फोटो आवश्यक. शिवसेना विभागीय कार्यालय, साईबाबा मंदिराजवळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने सिडको, नाशिक. प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांनी आवाहन केलं आहे की खालील नंबरवर संपर्क साधावा: 9850080054. वेळ सकाळी 10 ते 2, सायंकाळी 4 ते 7पर्यंत संपर्क साधावा, असे BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांच्याशी बोलताना सांगितलं आहे.